आम्ही तुतारीचे निवडून आणू. एक अध्यक्ष आणि 2 नगरसेवक अशा 3 नगरसेवकांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांचं एकच म्हणणं होतं की आमचं जे पक्ष उभा टाकलाय ते आमचा नसून धनंजय मुंडेची बी टीम आहे, त्याच्यामुळे आम्हाला दीपक नानाचं नुकसान झालं नाही पाहिजे, आमचं मतदान गेलं नाही पाहिजे, शरदचंद्र पवार पक्ष साहेबांचा पक्ष इथे निवडून आला पाहिजे. बजरंग बाप्पाने जे परळीमध्ये नेतृत्व तयार केलंय, जे आज बजरंग बाप्पा रातना दिवस या परळी शहरात बघते की काय काय विकास झालाय, कसे कसे पैसे खाल्लेत. मी म्हणलं बाप्पा तुम्ही खासदार म्हणून बी दिसा आणि ह्यांना परळीत कसे कसे पैसे खाल्लेत ते बी एकदा सगळी परळी फिरून बघा. गेले 7 दिवस झालं बजरंग बाप्पांनी परळी फिरून बघितली आणि बजरंग बाप्पाचा चेहरा ज्यानं मतदान दिलं त्याला दिसला होता, पण या 7 दिवसात बाप्पा तुमचा चेहरा सगळ्या महाराष्ट्राला दिसला आणि परळीच्या वैद्यनाथामधून नगरीतून दिसला. हे आज बाप्पा मला सांगायचंय, आज तुम्ही खासदार आहेत, तुम्ही काही करू शकतात आणि तुम्ही काय केलंय काय नाही हे तुम्ही दाखवून दिले. गेल्या 9 महिन्याचे परळी शांत, त्याचं कारण बजरंग बाप्पा खासदार आहेत म्हणून झालंय. आज तुम्हाला परळी शांत वाटते का वाटते परळी शांत? त्याचं कारण खासदार साहेबांनी काय काय कशा कशा गोष्टी घडवल्या, कुणा कुणाच्या दिल्लीमध्ये मिटिंग केल्या, कुणाच्या मांडीवर मांडीला पाय लावून बसले, कसा तपास झाला आणि पुढचं काही मला सांगायचं नाही बाप्पा, तुम्ही सांगा. पण बाप्पा आता कसं आहे, आज आपल्या टाइम 10 वाजेपर्यंतच आहे, टाइम उद्याचा दिवस आहे आणि 10 वाजता आपल्याला बोलायचं आहे आणि आता 9:27 झाले आणि खासदार बोलायचे बाकी, त्यामुळे आता मी काही जास्त बोलणं मला वाटत नाही की खासदार आमचे नेते आणि पुन्हा बाप्पा म्हणतील ठीक आहे बाबू तुला आता विधानसभा आता पुढल्यास काही देत नाही, माझं तिकीट कापलं आता तुला पद बी काढून घेतो, मला टाइम होत नाही का बोलायला, कापलं का तो तिकीट बरं पुढं पद बी नाही, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही, बाप्पाला वेळ येणार नाही का तर बाप्पा तुमच्याशी पळत काही होणार नाही. माझ्या प्रवेश केलेल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो पक्षामध्ये. आणि दीपकराव एकच सांगतो, आज परळीमध्ये ट्रेंड नवीन झाला, बाप्पा काही स्वयंघोषित नेते गोपीनाथ मुंडेंचे वारसदार फक्त कशाला पैसे खायला, गोपीनाथ मुंडेचं नाव कमळ गेलं इथून, पण ते म्हणले की देवाच्या अगोदर जर कुणाची आठवण येत असेल तर माझी येते. मी आज तुम्हाला सांगतो खरोखरच, या वैद्यनाथाच्या अगोदर या जगात नाही, या राज्यात शहरात कुणालाच वैद्यनाथाच्या अगोदर कुणाची आठवण येत नाही. झोपेतून जरी उठलं तरी वैद्यनाथ की जय म्हणतंय, वैद्यनाथाच्या पाया पडतंय. आणि इथला नेता स्थानिक आमदार एवढा माज आलाय त्याला, ते म्हणतं की देवाच्या अगोदर जर कुणाची आठवण येत असेल तर धनंजय मुंडेची आठवण ती देवाच्या अगोदर, वैद्यनाथाच्या अगोदर तुमची आठवण. कोण आहे तुम्ही? देवापेक्षाही मोठे झाला.
काय तुमचं कार्य काय? म्हणजे देवापेक्षा मोठे बाप्पा. मला तशी बातमी ऐकली मी त्याशी, मला 3 तास झोप आली नाही. मी म्हणलो मला तर कधी आठवण आली नाही देवाच्या अगोदर. माझ्यासोबत या सगळ्या लोकांना विचारलं मी, 100 लोकांनी, तुम्हाला कुणाची आठवण येते? मला आम्ही वैद्यनाथाच्या नगरीत राहतो, आम्हाला देवाचीच आठवण येते. आणि इथला नेता म्हणतो देवाच्या अगोदर कुणाची आठवण येत असेल धनंजय मुंडेची आठवण येते देवाच्या अगोदर. कोणता देव आहेस तू? ज्या दीपक नानाला वाचिलं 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 म्हणाले. अरे दीपक नानाला वाचिलं का नाही वाचलं त्यांना सांगितलं. मला वाटत नाही तुम्ही कुणाला वाचित नाही, पण तुम्ही कुणा कुणाला मारलं ते तुम्हाला आज मी सांगतो. पहिला मर्डर तुम्ही संगे डिगुळेचा केला, का केला, त्याचं कारण काय हे तुम्ही पेच्या जनतेला उत्तर द्या. दुसरा मर्डर तुम्ही किशोर फडचा केला, का केला किशोर फडचा मर्डर, कशामुळे केला, त्याचं उत्तर द्या. तिसरा मर्डर तुम्ही वसंत गीतेचा केला. चौथा मर्डर काका गर्जेचा केला. पाचवा मर्डर आमच्या बंडू मुंडे चेअरमनचा केला. सहावा मर्डर सांगा नाव मध्ये कुणाचे? सहावा मर्डर पहिले सांगा, महादेव मुंडेचा केला. आणि मी या भारत देशात नव्हतो, मी देशात होतो. तर म्हणले राजाभाऊ फडला आरोपी करा, कारण बाप्पा तुम्ही आम्हाला पक्षात प्रवेश दिलता पवार साहेबाच्या, त्यांना वाटलं राजा विधानसभेचा उमेदवार होतो म्हणून म्हणले महादेव मुंडे मर्डरच्या केसमध्ये राजाभाऊ फडला आरोपी करा. का? तर त्यांना विधानसभा लढली नाही पाहिजे. अरे बाबा, विधानसभा लढणं लढणं पक्षाच्या हातात आहे. पवार साहेबांनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य आहे, खासदार साहेबांनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य आहे. आम्ही आज पक्षात आहेत, पक्षात आहेत. हे सातवा झाला आणि आठवा मर्डर पुन्हा झाला, संतोष देशमुखचा झाला. काय कालच वर्ष त्रास होत त्यांचं, काय गुन्हा होता त्या संतोष देशमुखचा. आता नववा मर्डर, दहावा मर्डर हे ओपन झाले. अंधारून किती मर्डर केलेत हे दीपक नाना जास्त माहीत असेल माझ्यापेक्षा. पण तुम्ही एका माणसाला वाचिलं नाही. बरं वाचिलं जरी असलं तर तुम्ही म्हणता मी त्याला वाचिलं, तर ह्या 10 लोक मारल्याचं काय, त्याचं उत्तर या स्थानिक आमदारांना द्यावं. सत्तेचा एवढा माज तुम्हाला आला की तुम्ही 10-10 मर्डर करून तुम्ही सांगताय की आम्ही एका माणसाला वाचविलं. अरे काय, देवापेक्षा अगोदर देवानं वैद्यनाथांना फक्त तिसरा डोळा उघडून लावला तर तुमचे हे हाल झाले. त्यांना जर आणखीन 2-5 मिनिट उघडा ठेवला असता ना तर पळीचं चित्र वेगळं असतं. मग तुमची आठवण देवाच्या अगोदरच का, देवाच्या नंतर सुद्धा आली नसती. पण ते कसं आहे, वैद्यनाथ म्हणला फक्त डोळा तिसरा उघडीतून जागतो. त्यांना जर उघडा ठेवला असता ना तर नक्कीच वैद्यनाथच्या अगोदर तुमची आठवण या परळीकरांना आली असती. पण काय चुकलंय आमच्या परळीकरांचं, काय केलं, काय केलं परळीकरांना? 165 कोटीची पाणी योजना खाल्ली, कुठंच पाणी नाही. आम्ही फिरलो, खासदार साहेब फिरायले, बघायले, राजू म्हणले पाणी, म्हणलं आपलं बाटलीतलं प्या, नळाला येतच नाही, नळाला पाणी नाही म्हणलं आपल्या बाटलीतच प्या.
म्हणले राजाभाऊ लाईट, म्हणलं उचलून खाल्ली. म्हणलं बाप्पा तीर्थका क्षेत्र, अजित दादा पवारांनी बघितलं तीर्थका क्षेत्राचं काहीच काम झालं नाही. त्यांना आज स्वतः आरोप केले. मी आज तुम्हाला विनंती करतो, तुम्ही कुठलाही फंड देण्याच्या अगोदर पहिले फंड दिलेल्याचे काम झालेत का हे चेक करा. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याला माझी विनंती आहे, तुम्ही दिलेले पैसे जे 1000 कोटी रुपये आहेत ते 1000 कोटीचे कामं दिलेले अगोदर तुम्ही चेक करा, ऑडिट करा, त्याच्यानंतर पहिला दुसरा पैसा द्या. आणि दादा, आम्ही तुम्हाला तुमचा स्थानिक आमदार किती चालू आहे तुम्हाला माहीत नाही. तुम्ही या फक्त परळीच्या ह्या जनतेनं नगरपालिका आमच्या ताब्यात द्या. पहिल्या 1000 कोटीचेच काम आम्ही ह्यांना बसून ह्यांच्यावर FIR दाखल करून ह्यांना जेलमध्ये घालून आम्ही त्याच पैशात ही परळी स्वच्छ आणि सुंदर करू, परळीला पाणी देऊ. हे सगळं काय चाललंय? आम्ही असं केलं, मला संपवायचं. काय आम्हाला संपवायची गरज आहे? आम्हाला तुम्हाला संपवायची गरज काय? तुम्ही जनतेचे एवढे पैसे खाल्ले, तीर्थका क्षेत्र म्हणजे वैद्यनाथाचा पैसा खाल्लाय तुम्ही, देवच तुम्हाला संपविल, आम्हाला तुम्हाला संपवायची गरज नाही. आणि तुम्ही फिरताय खासदाराच्या पोटात दुखायला म्हणले, आणि खासदार तुतारी वाजणारा माणूस म्हणजे तुतारी वाजवायले, कशाला त्यांच्या पोटात दुखल? तुम्ही कारखाना केलाच नाही, दुसरा होता तर इकला, त्यांना 2 कारखाने टाकले, त्यांच्या पोटात दुखायची काय गरज आहे खासदार साहेबाच्या? त्या परळीच्या लोकांना न्याय मिळावा म्हणून आज खासदार परळीमध्ये 24 तास परळीमध्ये इथंच जेवतात, इथंच राहतात, इथंच बसतात. या जिल्ह्याचं सगळं फिरून संध्याकाळी परळीला येतात. काय येतात? त्यांच्या स्वतःसाठी नाही, त्यांना आणखीन कारखान्याकडनं घ्यायचं नाही, त्यांना आणखीन पैसे पाहिजे नाही, त्यांच्याजवळ भरपूर आहे. ते फक्त आणि फक्त या परळीच्या जनता कशी चांगली राहील, जनतेवर कसा अन्याय होणार नाही, जनतेवर कसे खोटे गुन्हे दाखल होणार नाहीत, कुणाचा खून मर्डर कसा होणार नाही, ह्यासाठी आज ते इथं बसून आहेत. त्यासाठी माझी बार बार विनंती तुम्हाला, ही संधी आपण सोडू नका. जे लोकसभेला विधानसभेला झालं बोगस मतदान, ते आता तुमचं मतदान दुसऱ्या कोणाला करू देऊ नका. आणि तुम्ही स्वतः फक्त जिथं दिसल तिथं तुतारी वाजणारा माणूस, तुतारी वाजणारा माणूस, तुतारी वाजणारा माणूस, आणि शिवाजीनगरला तुतारी वाजणारा माणूस 4 आहे वार्ड प्रभाग क्रमांक 10 मध्ये. फक्त तुतारी वाजणाऱ्या माणसाला मतदान टाका. आणि यांचं जे माज आलाय ना, देवापेक्षाही अगोदर माझी लोकांना आठवण येते, ह्यांना दाखवून द्या वैजनाथाच्या समोर आम्हाला कुणाचीच आठवण येत नाही, फक्त आम्हाला आठवण येत असेल सकाळी उठल्या उठल्या या प्रभू वैजनाथाची आठवण येते, एवढं तुम्ही त्यांना दाखवून द्या. नाही ही जर संधी गेली, नगरपालिका ताब्यात गेली तर तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही, तुम्हाला जगू देणार नाही, तुमच्यावर खोटी केस होईल, तुमच्यावर मर्डर केला जाईल. अरे एवढंच नाही बाप्पा, आता आम्हाला कळालंय परळीच्या बस स्टँडचं टेंडर 1 वर्षाला ऑर्डर होऊन झाली तर त्यांचा विचार आहे म्हणजे जागाच बदलून टाकायची, स्पॉट बस स्टँडचा स्पॉट बदलायचा आणि टेंडर कॅन्सल करायचं. त्याचं कारण काय?
तर टेंडर त्यांच्या माणसाला मिळालं नाही. ठीक आहे, ते ते परळीचं बस स्टँड तुम्ही नात्याला घेऊन जा, आमचा काही हरकत नाही, पण देवाच्या अगोदर तुम्ही स्वतःला मानू नका. देवापेक्षा तुम्ही कधीच मोठे नाहीत आणि आम्ही देवापेक्षा तुम्हाला कधीच मोठी परळीची जनता मान्य करणार नाही. देव देव आहे, वैजनाथ आहे, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक वैजनाथ आहे, त्याचं बी नाव तुम्ही ज्योतिर्लिंगातून काढण्याचा प्रयत्न करायला. हम दोनों एक है, तुम्ही दोघे एक झाला, वैजनाथाचं नावच 12 ज्योतिर्लिंगातून काढून टाकायला. असं नाही. जे जे एक होऊन ज्या संस्था लढल्या बाप्पा, वैजनाथ कारखाना एक होऊन लढला, विकून टाकला. 140 कोटी 50% पाठवून अंधारून पाटलं, ओपन 140 कोटीला ऐकला, कारखाना विकून टाकला हो. 20,000 शेतकऱ्यांचे 20,000 रुपयाप्रमाणे किती कोटी होते मला काही एवढा हिसाब येत नाही. एज्युकेशन शिक्षण माझं कमी असल्यामुळं गणित तर पक्कच नाही माझं. एवढे पैसे, एवढे कारखाने, सुतगिरणी विकून टाकली. जगमित्र कारखाना झालाच नाही, वैद्यनाथ कारखाना विकून टाकला. काय कशामुळं? फक्त पैसे पाहिजेत. आणि पुन्हा मला आठवण येते, चंदूमियाची राजस्थानी बँक आहे बाप्पा, 300 कोटी रुपये टिपायचे या लोकांच्या परळीच्या बँकेत, त्यापैकी 150 कोटी स्थानिक आमदारांना त्याच्या अल्लीबाबाने 40 चोर लोकांनी उचलले. 30-30 35-35 कोटीच्या गाड्या, 50-50 कोटीचे घरं, 20-20 कोटीचे फ्लॅट, हे परळीच्या तुमचा पैसा जे बँकेमध्ये आहे ना, काय आमचे गरीब माणसाचे पैसे तो, कुणाचा रिटायरमेंटचा पैसा, कुणाची जमीन विकलेला पैसा, कुणाचा जमीन थर्मोमध्ये गेलेला पैसा, असा पैसा सगळ्या लोकांचा गोरगरिबाचा त्या राजस्थानी बँकेत आहे. आणि चंदूबेनी जेलमध्ये आणि पैसे ह्यांच्या पैसे, पैसे सगळे पैसे. चंदूबेनला मी दोष देणार नाही, फक्त चंदूबेनचं चुकलं काय तर ते पैसा ह्यांना दिला म्हणून चंदूबेनावर जेलमध्ये जायची वेळ आली. नाही तर चंदूबेन चांगला माणूस आहे, पैसा नगराध्यक्ष म्हणून निवडून आला, कुणाचं त्यांना वाटलं केलं नाही. पण त्याच्याकडून एकच चूक झाली, त्या लोकांनी त्यांच्या बँकेत पैसा टाकला आणि तो पैसा त्यांना आमदार धनंजय मुंडे आणि त्यांच्या अलीबाबांनी 40 चोरला दिला, म्हणून त्यांचं वाटलं झालं. अशाच लोकांचं किती वाटलं केलंय. याद आ रही है क्यों पैसा चाहिए, कशामुळं? त्या बी माणसाचं काय बघितलं, सगळे पैसे यांना आणले आणि जेलमध्ये त्याला घातलं. आम्ही बघतो सगळा स्वार्थ ह्यांचा, सगळे पैशांचे आणि माणसं जेलमध्ये. बाप्पा आता तुमच्याकडे फक्त 23 मिनिटं आहेत, मी 2 मिनिटात माझं भाषण संपतो. खासदारची चिंता केली नाही तर माझं पुढचं काही करा नाही, त्यामुळे मी आता तुम्हाला जास्त बोलणार नाही. एकच माझी विनंती तुम्हाला, येणाऱ्या 2 तारखेला तुतारी वाजणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबून आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या उमेदवाराला, फार उमेदवार गरीब होतो आमचे नबी मच्छीवाला, टोपी गटू बसणारा, आमचे ते गादी हे करणारे आमचे उमेदवार आत्ता पाय वैजनाथ टेम्पलवर काही नाही ठेवलं त्यांना, सगळं गेलं. नुसता माणूस आहे पण फिरायला.
असे सगळे आमचे तस्कर तरकर साहेब असतील, आमचे किती सगळे आमचे गरीब माणसं आहेत. आमच्या कोण्या माणसाला कुणाला चापट मारलं नाही, कुणावर खोटा गुन्हा दाखल केला नाही, कुणाचा खून केला नाही. हे सगळे करणारी गँग त्यांची. आमचे उमेदवार गरीब आहेत, आमचे उमेदवार प्रांजळ आहेत. आमच्या उमेदवार तुम्ही म्हणलं ना हे पैसे खा, ते म्हणतात कसे खाव, त्यांना कळतच नाही पैसे खायचं. त्यामुळे तुम्ही त्यांच्या काही नादी लागू नका. एखादा हाती लागलं नाही बाबा. त्यांना प्रयत्न केले फॉर्म काढून घ्या, विड्रॉल करा, तुम्हाला देतो, पण माझ्या एकाही उमेदवारानं माझ्या पक्षाचा फॉर्म विड्रॉल केला नाही. सर्व माझे उमेदवार ताकदीशी लढतेत, हात जोडून मतदान मागतेत, तुमचं काम करू म्हणतेत. माझ्या सर्व मतदारांना विनंती आहे, माझ्या या सर्व उमेदवारांना आमच्या ताईसहित, ताई बी उभा आहेत आणि देशभक्तराव बी उभा आहेत. पण आता ते बरोबर मला वाटतंय की ताई आता समक्ष आहेत परळी शहर सांभाळायला. तुम्ही जरी नगरसेवक हाय झालात तर तुम्ही आमच्यासोबत फिरा, ताईला मोकळं सोडा, ताई परळी बरोबर करतात. ताई परळीत काहीच होत नाहीत, भ्रष्टाचार बी होत नाहीत, खोटे बी काही होत नाहीत. आणि वैद्यनाथच्या भक्त आहेत त्या देवाच्या पाया पडून सगळ्याची सेवा करतात. त्यासाठी मी माझी विनंती तुम्हाला, येणाऱ्या 2 तारखेला तुतारी वाजणाऱ्या माणसाचं समोरचं बटन दाबून सर्व माझ्या उमेदवार करा. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचे हात बळकट करा, खासदार साहेबांचे हात बळकट करा आणि आमच्या पक्षाला निवडून द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.